सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये आणि माझ्या चॅनलचं नाव आहे woman in wonderland. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल मी आज काय बनवत आहे. तर मी बनवत आहे घरगुती पद्धतीने बनवलेली आवळा कँडी. तर इथे मी घेतलेले आहेत मोठे आवळे, दोन प्रकारचे आवळे असतात त्यातले मोठे घेतलेले आहेत. आणि आवळा हा शरीरासाठी खूपच महत्त्वाचा आहे आणि सगळ्या आजारांवरती खूप बहुगुणी आहे आणि याच्यामध्ये व्हिटॅमिन सी हे जास्त प्रमाणात अवेलेबल आहे, त्याच्यामुळे तुम्ही हे सेवन करू शकता. तर हा जो आवळा आहे हा पचनासाठी तर आहेच, शिवाय आम्लपित्त आणि पोटाच्या ज्या तक्रारी असतात किंवा लघवी साफ न होणे यासाठी पण खूप महत्त्वाचं आहे. त्याशिवाय जे आपण उन्हामध्ये आपल्याला जी मळमळ होते ती पण या याने कमी होते. तर हे आता मी आवळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, कारण की त्याच्यावरती जी धूळ वगैरे बसलेली असते ते निघून जाते. आता इथे मी गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी गरम करत ठेवलं आहे. तर हे आवळे मी वाफवून घेणार आहे, कुकरमध्ये शिजवून घेणार नाही आहे. तर हे अशा प्रकारे मी वाफवून घेते. वरती एक चाळणी ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये सगळे आवळे आता मी ठेवून घेणार आहे. तर आवळ्याचे भरपूर उपयोग आहेत आणि जे आवळे खात नसतील त्यांनी जरूर आवळा खावा आणि जेवणानंतर तर आवर्जून खावा. कुकरमध्ये जर शिट्ट्या घेतल्या तर खूप असं गाळ होतो, त्याच्यामुळे मी कुकरमध्ये न शिजवता असं वाफेवर शिजून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता छान असे वाफून झालेले आहेत. तर ते कसं ओळखायचं, ज्यावेळेस आवळ्याच्या पाकळ्या थोड्याशा मोकळ्या दिसतात तर त्याच्यावरून समजून घ्यायचं की आपले आवळे छान वाफून झालेले आहेत. तर दहा ते पंधरा मिनटात वाफून होतात ते. तर हे पा अशा प्रकारे हे मी वाफून घेतलेत. आता त्याच्यानंतर जे आहे थोडेसे गार होऊ देईल, जास्त पण होऊ देणार नाही. आणि त्याच्यानंतर मग मी याच्या पाकळ्या ज्या आहेत त्या मोकळ्या करणार आहे. तर एकदम सोपी पद्धत आहे त्याच्या पाकळ्या मोकळ्या करायची. त्याची जी वरची आणि खालची जी बाजू असते ती थोडी प्रेस करायची आणि त्याच्या पाकळ्या अशा मोकळ्या करायच्या. जर आवळा गरम असेल तर पटपट आवळ्याच्या ज्या पाकळ्या आहेत अशा मोकळ्या होतात. तर तुम्हाला दिसत असेल मी करून दाखवते. फक्त वरची आणि खालची बाजू प्रेस करायची आणि एक एक पाकळी अशी बाजूला करायची. सहज मोकळ्या होतात त्या आणि त्यातली बी बाजूला काढून टाकायची. आणि यामुळे आपल्याला समजतं की आवळेमध्ये खराब आहेत की नाही. तसं मी बघूनच घेतले होते, सगळे स्वच्छ होते. आवळे कधी पण घेताना वरती जास्त डाग असलेले घ्यायचे नाही, शक्यतो फ्रेश आवळे घ्यायचे. तर हे पहा अशा प्रकारे मी हे सगळे आवळे आता त्याच्या पाकळ्या मोकळ्या केलेल्या आहेत आणि एका साईडला ठेवलेल्या आहेत. आता या आवळ्याच्या पाकळ्या किंवा तुम्ही फोडी म्हणू शकता या पूर्ण थंड होऊ द्यायच्यात. आणि त्याच्यानंतर मी इथे अर्धा किलो आवळ्यासाठी मी अर्धा किलो साखर घेतलेली आहे. तर याच्यामध्ये मी आता पूर्णपणे टाकून घेते आहे.
या ठिकाणी तुम्ही साखरेऐवजी गुळाचा पण वापर करू शकता, पण मी इथे साखरेची केलेली आहे कारण की घरात आमच्या सगळ्यांना साखरेची फार आवडते, त्याच्यामुळे मी इथे साखरेचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर अजून गुणकारी बनवायचं असेल तर तुम्ही इथे गूळ वापरू शकता. आता याच्यामध्ये साखर टाकल्यानंतर मी असं छान मिक्स करून घेते आहे. तर सगळ्या आवळ्याच्या ज्या फोडी आहेत त्यांना ही साखर व्यवस्थित लागली पाहिजे आणि छान मिक्स करून घ्यायचे. आता ही आपण घरगुती पद्धतीची बनवतोय, जी मार्केटमध्ये आपल्याला आवळा कँडी अवेलेबल असते ती प्रिझर्वेटिव्ह पण असू शकते, त्याच्यामुळे घरी बनवलेली केव्हाही फायदेशीर. तर अशा प्रकारे ही मी साखर आणि आवळ्याच्या ज्या फोडी आहेत छान अशा मिक्स करून घेतलेल्या आहेत, तर तुम्ही बघू शकता. आणि त्यासाठी थोडंसं मोठंच भांडं घ्यायचं आहे. आता हे मिक्स झाल्यानंतर याच्यावरती मी आता झाकण ठेवणार आहे आणि हे जे आहे मी तीन दिवस असंच ठेवणार आहे. पण हे तीन दिवस असंच ठेवण्याच्या वेळेस काय करायचं आहे, दर दिवसाला तुम्हाला दिवसातून दोन किंवा तीन वेळा अधूनमधून चाळत राहायचे, जेणेकरून त्या फोडींना बुरशी लागणार नाही. तर त्याच्यानंतर हा असा पाक तयार होतो, म्हणजे हे जे आहे आवळ्याचा अर्क तयार होतो. तर हा पण खूप महत्त्वाचा आहे, हा गाळून घ्यायचा आहे आणि हा फेकून द्यायचा नाही आहे. तर हा तुम्ही काचेच्या बरणीमध्ये फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. तर याचा सरबत म्हणून पण तुम्ही वापर करू शकता आणि हा जो आहे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. आता त्याच्यानंतर ज्या फोडी आहेत आवळ्याच्या त्या मी एका मोठ्या ताटामध्ये पसरून घेते आहे. आता या आवळ्याच्या फोडी ज्या आहेत त्या मी घरातच फॅनखाली दोन तीन दिवस तरी वाळून घेणार आहे. जरी आपण उन्हात ठेवल्या तर या चिवट लागतात खाताना. तर या आता मी दोन तीन दिवस वाळून घेते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छानशी कमेंट करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.